नमस्कार, रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये आपल्याला भरपूर स्ट्रॉबेरीज बघायला मिळतात, तेही काही महिनेच. जर आपल्याला स्ट्रॉबेरीचा आनंद वर्षभर घेता आला तर तर आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत स्ट्रॉबेरीज वर्षभर कशा टिकून ठेवता येतील. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि रसोईच्या गोडी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून सर्व रेसिपींचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण काही strawberry घेतल्या आहेत, यांना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय आणि पुसून घेतलेलं आहे. आता आपण हे कापून घेऊयात. आपल्याला स्ट्रॉबेरीचा पानांकडचा भाग कापून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण कापून घेणार आहोत. सगळ्या strawberry आपण अशा पद्धतीने कापून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला लहान लहान तुकडे स्ट्रॉबेरीचे करून घ्यायचे आहेत. मी दोन वाट्या इथे strawberry घेतलेली आहे, तर दीड वाटी मी साखर घेणार आहे. दोन वाटी कापलेली strawberry, दीड वाटी साखर. आपल्याला strawberry आणि साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपण strawberry आणि साखर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता हे मिक्सचर आपण एअर टाईट डब्यामध्ये भरणार आहोत आणि याला अर्ध्या तासासाठी बाहेरच ठेवणार आहोत, जेणेकरून साखरेचं पाणी होईल आणि स्ट्रॉबेरीमध्ये ती साखर चांगली मुरली जाईल. त्याच्यानंतर आपण दोन दिवसासाठी ते फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. जिथे आपण बर्फ बनवतो तिकडे आपल्याला हा डब्बा स्ट्रॉबेरीचा ठेवायचा आहे, जेणेकरून जे साखरेचं पाणी झालेलं आहे ते स्ट्रॉबेरीमध्ये चांगलं मुरेल आणि strawberry आपल्याला आंबट न लागता गोड लागेल. दोन दिवसानंतर आपण हे स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक बनवू शकतो किंवा आईस्क्रीम बनवून आपण ह्याचा आनंद घेऊ शकतो. हे मिश्रण यूज केल्यानंतर तुम्ही लगेच फ्रीजरमध्ये परत ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे वर्षभर टिकून राहील आणि तुम्हाला strawberry milkshake आणि आईस्क्रीमचा आनंद वर्षभर घरच्या घरी घेता येईल.
आपण जे strawberry आणि साखरेचं मिश्रण जे तयार केलेलं होतं ते इथे तयार झालेलं आहे. आपल्याला जेव्हा पण strawberry आईस्क्रीम बनवायची असेल किंवा मिल्कशेक किंवा लस्सी बनवायची असेल त्यावेळेस तुम्ही याला एक किंवा दोन तासासाठी बाहेर काढून ठेवा. आज आपण इकडे strawberry milkshake बनवणार आहोत, तर मी हे दोन तास बाहेर काढून ठेवलेलं होतं. याचं मोजमाप असं आहे, आपण एक ग्लास दुधासाठी चार चमचे घेणार आहोत. तर आता आपण मिल्कशेक बनवून घेऊया. इथे आपण दोन ग्लास बनवतोय म्हणून आपण इथे आठ चमचे घेणार आहोत. ह्याची पहिले आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी ह्याच्यामध्ये साखरेचा वापर नाही केलेला आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखर ऍड करू शकता. ह्याच्यात आपण दोन ग्लास दूध घेणार आहोत. हे मिश्रण आपण पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला मिल्कशेक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही सजावटीसाठी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट ऍड करू शकतात, आईस्क्रीम किंवा क्रीम सुद्धा घालू शकतात. आपला इथे strawberry milkshake तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही strawberry आईस्क्रीम किंवा लस्सीचा आनंद घेऊ शकतात. एन्जॉय. मस्त. अजूनपर्यंत तुम्ही रसोईच्या गोडी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.